दीड वर्षानंतर जेव्हा काहीच झालं नाही, तेव्हा बाबांनी सा- बाबांनी सांगितलं, चला आता पुरे, तुला एक वर्ष सांगितलं होतं, तुला अडीच वर्ष दिली, काहीच झालं नाही.
हं.
म्हणजे नाही झालं,
हं.
आता नोकरी करायची,
हं.
जायचं, इंटरव्ह्यू द्यायचं, ओके फाईन. माझ्याकडे काहीच नव्हतं सांगण्यासाठी, मेहनत तर करतोच आहे मी, यश येत नाही आहे.
बरोबर. हां, पण यश येत नाही. राइट, राइट. हं.
ओके. आम्ही वन रूम किचनमध्ये राहायचो डोंबिवलीमध्ये, बागडीचा फ्लॅट होता तो, स्वतःचा पण नाही.
हं, हं. हं.
त्या दिवशी किचनमध्ये झोपलो आणि खूप रडलो, खूप रडलो. म्हणजे असं झालं की लहानपणापासून एक स्वप्न पाहिलं, ॲक्टर व्हायचं, ॲक्टर व्हायचं, आणि ते आता सोडावं लागेल, काहीच काहीच करता येणार नाही.
हं. हं.
म्हटलं बाबांचं पण बरोबर आहे, त्यांनी पण वेळ दिला मला.
हं.
ओके जाऊया इंटरव्ह्यूला जाऊया. कॉलेजचे मित्र होते ते ऑलरेडी जॉबला लागलेले होते.
हं.
गेलो इंटरव्ह्यूसाठी आणि दोन तीन इंटरव्ह्यूज दिले आणि चौथा इंटरव्ह्यू क्रॅक झाला.
हं.
दिला लेटर मला, चला ठीक आहे, जॉईनिंग लेटर तुमचा, नेक्स्ट मंथपासून तुम्ही जॉईन व्हा.
हं, हं. हां.
ट्रेनमध्ये बसलो, येत होतो. थिएटरमध्ये माझा मित्र इम्रान, इम्रान खान त्यांचं नाव, अं, ते आता नाही आहे, तो बिचारा एक्सपायर झाला.
हं.
त्याने फोन केला की अमित, सिरियलचं ऑडिशन चालू आहे, हिंदी शो आहे सोनीचा, तू ये पटापट.
हं.
ट्रेनमध्ये विंडो सीटवरती मला आज आजही आठवतंय, बसलो होतो विंडो सीटवरती, बॅग होती हातात, जॉईनिंग लेटर होतं हातात आणि आवाज फुटे ना माझं.
हं.
क्या हुआ अमित, बोल ना, तू आ रहा ना जल्दी, तू जल्दी आ यहाँ पे. इंडस्ट्री छोड़ दी रे मैंने, मैं मैं नहीं आ रहा हूँ ऑडिशन के लिए.
हं.
तू तू पागल हो गया क्या, जहां तू यार यहाँ पे इतने आ, तू जल्दी आ.
हं.
मैं मैं नहीं आ रहा. मी रडलो तिथे ट्रेनमध्ये, लोक मला बघतायत, काय झालं याला, काय झालं,
हं. हं.
काहीच नाही. घरी आलो, लेटर दिलं बाबांना, जेवलो बिवलो सगळंच आम्ही. बाबा म्हणाले की चांगली कंपनी आहे, हो जाशील?
हं.
हो, ये इथे. आलो, लेटर घेतलं, फाडलं, हातात दिलं, मला बाबा आहे अजून, जा स्वप्न पूर्ण कर.
आई गं! आई गं! How sweet. हं.
नेक्स्ट डे उठून आधी त्या ऑडिशनला गेलो अँड नवल अशी की क्रॅक झाला तो ऑडिशन.
हं. हं.
तो रोल होता एक पोलीस ऑफिसरचा
हं, हं.
आणि at that point of time एक गोष्ट अजून सांगायची राहिली की इंटरव्ह्यूमध्ये जेव्हा गेलो होतो तेव्हा माझे केस लांब होते.
हं.
सो त्यांनी मला हे सांगितलं होतं तिथे की you have to cut your case because this is not the attire of the corporate.
हं. Yeah corporate, yeah.
Said okay. आणि त्याच अटायरमध्ये म्हणलं नाही, आता ॲक्टिंगमध्ये जायचं ना तर आपण सेम अटायरमध्ये जाऊ.
हं. हं.
तो असंच ते मस्त तयार होऊन केस लांब होते तसंच गेलो ऑडिशनला. ऑडिशन दिलं आणि तो ऑडिशन स्क्रिप्ट आल्यावरती मला वाटलं की शिट,
हं.
नाही होणार, नाही होणार पास यामध्ये.
हं. हं.
तो कॉप्स ऑडिशन होता आणि लांब केस कॉप्स ऑडिशनमध्ये पॉसिबलच नाही आहे.
शक्यच नाही. हां.
ते बघूनच सांगतील की बॉस रिजेक्टच करायला.
हं. हां.
परत हताश झालो, म्हणलं आता काय करू.
हं.
तो आला माणूस, सर तुमचा नंबर, चला ऑडिशन द्या.
हं, हं.
म्हटलं चला, बाबांनी सांगितलं ना, सपोर्ट करतात ना बाबा, पण ऑडिशन तरी देऊ, मग बघू पुढे काय होतंय.
हं, हं. हं, हं.
बाबा नेहमी एक गोष्ट म्हणायचे माझे की मेहनत केली ना की सगळं यश मिळेल, बसल्या बसल्या काही होत नाही. मग चला आपण आपलं काम करूया.
हं.
दिली ऑडिशन, तिथून निघालो. स्टेशन, अंधेरी स्टेशनला पोहोचलो, मला फोन आला की सर तुमचं सिलेक्शन झालंय, तुम्हाला केस कापावे लागतील.
वाह! हं.
म्हणून मी टकला होईन, तुम्ही सांगा मला, मी सगळे केस काढतो.
हां.
सो माझा पहिला शो मला असा मिळाला, माझा पहिला शो.
हं.
आणि या सगळ्या मागे कुठे ना कुठेतरी एक माझ्यापेक्षा जास्त कॉन्फिडन्स माझ्या बाबांचा होता की हा मुलगा करेल, की हा मुलगा करेल.
हो. हं, हं.
कारण एकुलत्या एक मुलाला असं पाठवण्याची हिंमत हवी आहे.
बरोबर.
आई बाबा सहज पाठवणार नाही कधी.
That to अशी फील्ड की जी अनस्टेबल आहे. कधी काम मिळेल, एकदा मिळालं की नंतर मिळेल की नाही याची शाश्वती काहीच नाहीये.
अँड that to जेव्हा अ, तुमची फॅमिलीसुद्धा फायनान्शियली स्ट्रॉंग नाही आहे.
हं.
असं नाही की बाबांकडे चला खूप पैसा आहे, नाही कमवलं मुलाने तर माझ्याकडे पैसा आहे, प्रॉपर्टी आहे.
खूप पैसा आहे. हां. हं, हं. हं.
We were zero completely at that point of time.
हं, हं.
तेव्हा मला आठवतं की दोन हजार पाच I think नुकतंच बाबांचा एक बिझनेस सुरू झाला होता
हं.
आणि अ, फार काही वर्क होत नव्हतं त्यामध्ये.
हं.
So it was like do or die condition for him also.
हं.
आणि अशा वेळेला नोकरी न न करता मला सांगतात की जा तू स्वप- स्वप्न पूर्ण कर, it's really big thing for
हं, हं, हं.
ah
मेनी थिंग्स ना?
many things, many things, many things going on around.
ते अपॉइंटमेंट लेटर तू घेतलं, खरंच नोकरी करू शकला असतास का रे तू तेव्हा?
I don't know, कारण ते आठ तास एका चेअरवर बसून काम करणं is not my cup of tea actually.
हं. Yeah.
पण अ, कारण मी ज्या एक मी एक दोनदा माझ्या बायकोच्या ऑफिसमध्ये पण गेलो आहे, त्या कॉर्पोरेट वर्ल्ड म्हणतात, एक मोठा एक हॉल, त्यामध्ये क्यूब्स असतात छोटे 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 छोटे, समोर समोर तोंड करून बसतात, मध्ये पार्टिशन असतं एक आणि एक चौकोन असतो, त्यामध्ये बसायचं, तोच तुमचा लॅपटॉप, तिथेच येतात.
हां. हं. हं. हं.
म्हणले ते घुसमटायला होतंय रे खूपच जास्त.
हं.
But everyone has got part of work.
बरोबर.
प्रत्येकाचं काम आहे. माझं काम फील्ड वर्क आहे. प्रत्येकाच्या कामामध्ये प्लस अँड मायनस पॉईंट्स आहेत.
हो.
तिथे वर्क फ्रॉम होम होऊ शकतं, इथे वर्क फ्रॉम होम नाही होऊ शकत. I have to be on field.
नाही होऊ शकत.